ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर शहरासाठी जी नवीन जलवाहिनी आहे ते साधारण पुढच्या एक 3 ते 4 दिवसामध्ये काम पूर्ण संपणार आहे. शेवटचं फक्त जवळजवळ साधारणतः 70 ते 75 मीटरचं लेईंगचं काम उर्वरित आहे आणि त्यानंतर साधारणतः नेक्स्ट मंगळवारी किंवा बुधवारी 14 तारखेच्या आसपास त्याचं टेस्टिंग सुरू होईल. आणि इतर जो नवीन आपल्याला शासना डिस्ट्रीब्युशनचा जो आराखडा आहे, म्हणजे पाईपलाईन, ESR या संदर्भात जो आराखडा आहे, त्याचं काम आपलं सर्व JE यांच्यामार्फत जे जे आम्हाला एस्टिमेट्स प्राप्त झाले आहेत त्याचं पुन्हा एकदा चेकिंग आणि सर्व बाबी त्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहेत की नाही हे तपासण्याची कारवाई सुरू आहे. आणि साधारणतः एक 2-3 आठवड्यामध्ये त्याच्यामध्ये आवश्यक असलेले काय आवश्यक असल्यास बदल केले जातील आणि त्यानंतर मग शासनाला ते मंजुरीसाठी पाठवण्यात येईल.
सर, बेकायदेशीर बांधकामाचा विषय आहे.
बेकायदेशीर बांधकामाच्या संदर्भात आपण हिअरिंग घेतल्या. त्याच्यामध्ये त्या सर्वांना आपण एक पहिल्यांदा सुरुवातीला 27 जे बिल्डिंग होते त्यांना आपण नोटीस दिल्या होत्या आणि त्यांना साधारण 7 दिवसाची संधी दिली होती. आणि त्याच्यामध्ये त्यांना असं आवाहन केलं होतं की तुमचं जे काही रेग्युलरायझेशन जर करायचं असेल तर ते BPMS पोर्टलवर सादर करावे. परंतु काही जणांनी त्यापैकी केलेलं आहे, काही जणांनी केलेलं नाही आहे. तर आम्ही पुन्हा शेवटची संधीसाठी या आठवड्यात पुन्हा आम्ही 7 दिवसाची त्यांना संधी देत आहे आणि जर त्यांनी याला रिस्पॉन्ड केलं नाही तर ते जे इमारत पाडकामासाठी जे जे आदेश आपल्या सेक्शन 53 आणि 54 नुसार आम्ही करत असतो ते आम्ही MRTPच्या कायद्यानुसार ते आम्ही करू.